तुमचं नाव काय?
अमर काका वाघमारे, राहणार शिवनी खुर्द, ताजी, लातूर.
वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट prakashambedkar साहेब हे काल गायरान जमीन अतिक्रमण संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी गेले होते, तर मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या सर्व मागण्या मान्य केल्यात, तर यावर तुमचं काय मत आहे?
आमचं मत आहे की इतर आम्हाला राहण्यासाठी घर नाही आहे आणि जे प्रशासनाने वारंवार नोटिसा दिलेल्या आहेत, 7 दिवसात काढून घ्या, 21 दिवसात काढून घ्या किंवा महिन्याभरात काढून घ्या, अशा वारंवार नोटिसा दिल्याबद्दल आमच्यामध्ये भीतीचे वातावरण पसरलेले आहे. आणि बाळासाहेबांचे आभार मानतो की त्यांनी जे गायरान जमीन घर आहे ते <clears throat> जमिनीमधले पीक नष्ट होण्यासाठी किंवा घर पाडायचे वगैरे थांबवले आहे, त्यांचे साहेबांचे मनापासून आभार मानतो.
तुमचं नाव काय?
माझं नाव विष्णू गायकवाड.
तर गायरान जमीन अतिक्रमण काढून घेण्यासाठी तुमच्या गायरान जमिनीवरील घरे पिकं काढून घेण्यासाठी तुम्हाला वारंवार नोटीस देत होते, तर इतर पक्षातील नेते पुढारी कोण तुमच्याकडे आले होते का?
इतर पक्ष हे फक्त मत मागण्यासाठी आमच्याकडे येतात. आमच्यावर अन्याय अत्याचार झाल्यावर फक्त एकमेव ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आम्हाला न्याय देण्यासाठी आमच्या पाठीशी राहतात.